आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
शिराळा येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था शिराळा I T I येथे छत्रपती शाहू महाराज युवाशक्ती करिअर शिबिराचे आयोजन गुरुवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमासाठी शिराळा विधानसभा सदस्य आमदार मानसिंगराव नाईक तसेच तहसीलदार सौ श्यामला खोत पाटील हे उपस्थित राहणार असून वाळवा व शिराळा विधानसभा मतदारसंघातील युवकांकरिता छत्रपती शाहू महाराज युवाशक्ती करिअर शिबिर दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता आयोजित केले असून सदर शिबिरामध्ये दहावी बारावी नंतर करिअर संधी, व्यावसायिक शिक्षण, प्रवेश मार्गदर्शन, विविध शैक्षणिक योजना व कर्ज योजना इत्यादी माहिती व तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन मिळणार आहे. तरी सर्व शिराळा व वाळवा तालुक्यातील युवक व युवतींनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन प्राचार्य सुभाष भोसले सर यांनी I T I Shirala यांच्या वतीने करण्यात आले आहे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.